आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अपघातात वृद्ध जागीच ठार. चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ट्रक चालकाच्या धडकेत 62 वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू झाला असून सदर घटनेनं शहरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. तळेगाव, तालुका चाळीसगाव इथं 62 वर्षीय वृद्ध ज्ञानेश्वर ईश्वर सूळ हा आज शनिवारी बाजाराचा दिवस असल्यानं बाजारानिमित्त चाळीसगाव इथं आले असता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्कलजवळ त्यांना ट्रकची धडक बसल्यानं सदर वयोवृद्ध जागीच ठार झाला असून घटनास्थळी लागलीच मोठा जमाव जमल्यानं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या ठिकाणी तात्काळ वाहतूक शाखेचे पोलीस तसेच शहर पोलीस स्थानकाचे पोलीस दाखल झाल्यानं मयतास तात्काळ शासकीय रुग्णालयात ट्रॉमा सेंटर इथं हलवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. सदर घटनेमुळे गेल्या अनेक दिवसांपासून येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल बसवावे अशी असलेली नागरिकांची मागणी आज पुन्हा जोर धरू लागली असून गेल्या 2 महिन्यात याच ठिकाणी हा दुसरा अपघात असल्यानं नागरिकांमधून त्वरित सिग्नल बसवण्याची मागणी होतीये. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.